आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. एक मिनिट, मी या ठिकाणी माईक लावून घेतो मित्रांनो. या ठिकाणी मला फक्त माईक लावून घेऊ दे एक सेकंद फक्त. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सोन्याचे भाव आहेत ते सांगणार आहेत. त्याचबरोबर आजच्या दिवशी सोनं कुठून खरेदी करावं, कुठं डिस्काउंट भेटेल, कशा प्रकारे करावं या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या ज्या कमेंट्स असतील ते मी नक्कीच मला कमेंट करा, मी कमेंटच्या माध्यमातून तुमचा रिप्लाय देईल. ओके, ऑल मेसेजेस. तर बघा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या नक्की सर्वांच्या प्रश्नाची उत्तर मी देईल. तुम्ही फक्त शेवटपर्यंत या ठिकाणी हा व्हिडिओ बघा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात दिलेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहितीसुद्धा वाचून घेसाल मित्रांनो. त्याच्यामध्ये मी सोन्याचे भाव काय आहेत सध्या, चांदीचे भाव काय आहेत याची माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर ते सुद्धा सर्वांनी एक वेळा नजर मारून घ्या, ते वाचून घ्या. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज दसरा आहे मित्रांनो आणि आजच्या दिवशी प्रत्येकजण या ठिकाणी नवीन नवीन कपडे घेतो, नवीन गाड्या घेतात आणि असा अतिशय महत्त्वाचा हिंदू धर्मातील हा सण असतो. तर आजच्या दिवशी बरेचसे लोक सोनं खरेदी करतात मित्रांनो, सोनं खरेदी करतात. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की करा तुम्ही सोनं खरेदी, परंतु योग्य माहिती घ्या आधी, चार लोकांना विचारा आणि नंतर घ्या. सोनं खरेदी करण्याची घाई करू नका मित्रांनो. आणि सोनं खरेदी करण्याच्या आधी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घेसाल मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मी तुमचा जास्त वेळ काय घेणार नाही मित्रांनो, परंतु जर तुम्ही मला कमेंट केली तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्की देईल. मित्रांनो, सोनं ही एखादी गुंतवणूक आहे. तुम्ही सोनं गुंतवणूक करण्याकरता सुद्धा घेऊ शकता मित्रांनो, परंतु सध्या सोनं खूप महाग झालेलं आहे मित्रांनो आधीपेक्षा तरी. आधी सोनं स्वस्त होतं, परंतु आता सोनं हे खूप महाग झालेलं आहे. चांदीसुद्धा खूप महाग झालेलं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आता मागणी वाढलेली आहे.
आता सोनं घेणारे जास्त आहेत मित्रांनो, आणि जे सोनं आहे ते एक प्रकारे मर्यादित वस्तू आहे, त्याच्यामुळे सोन्याची किमती जास्त आहे मित्रांनो. एक लाख ते दीड लाखपर्यंत तोळा या ठिकाणी भाव वर गेलेले आहेत मित्रांनो. आणि चांदी पण त्या ठिकाणी त्याच्या पाठोपाठ आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही सोनं घेऊन ठेवा, कारण की सोन्याचे भाव आणखी भविष्यात वाढणार आहे मित्रांनो. पुढच्या दसऱ्याला आणखी सोन्याचे भाव वाढतील, म्हणून मी ते हेच म्हणेल तुम्ही सर्वांनी सोनं घेतलं पाहिजे आणि सोनं तुम्ही सर्वांनी खरेदी करून ठेवा. ठीक आहे, या दसऱ्याला सर्वांनी सोनं खरेदी करून ठेवा हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल मित्रांनो. त्याचबरोबर मी तुम्हाला हे सांगेल की सोनं घेतल्यापेक्षा तुम्ही एखादी फोर व्हीलर असेल किंवा एखादी टू व्हीलर असेल, तुमच्या मुलींसाठी स्कूटर असेल ते घ्या. कारण की सोनं हे एक स्थिती वस्तू आहे, ते आपण तुम्ही कपाटात ठेवून देसाल मित्रांनो सोन्यासारखी वस्तू. परंतु जर तुम्ही एखादी तुमच्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारी वस्तू घेतली, जे तुम्हाला रोज उपयोगी पडत असेल, स्कूटर असेल, गाडी असेल, फोर व्हीलर असेल किंवा मग तुम्हाला टू व्हीलर असेल, अशी वस्तू घ्या. विनाकारण सोनं घेऊन तुमचे पैसे याच्यामध्ये गुंतवू नका मित्रांनो. ठीक आहे, पैसे कुठे खर्च करावे कुठे करू नये यासारख्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा समजल्या पाहिजे माणसाला. आपण कुठे पण पैसे खर्च करतो, काही दिसलं की घेतलं, काही पण दिसलं की घेतलं. नाही मित्रांनो, तसं करू नका. तर आजचा खूप सुंदर दिवस आहे, तर तुम्ही इच्छुक असाल तर सोनं घ्या किंवा सोनं घेतल्यापेक्षा एखादं वाहन घ्या सुंदर. आणि जर तुमच्यावर ऑलरेडी वाहन असेल तर तुम्ही दागदागिने किंवा मग असं तुम्हाला आवडेल तुम्ही तुमच्या घरी घेऊ शकता. ओके, परंतु घेण्याआधी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा वाचून घ्यायचा. त्याच्यात मी सध्या सोन्याचे चालू भाव काय आहेत याची पूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर ती माहिती तुम्ही एक वेळा वाचून घ्याल. ओके मित्रांनो, आणि तुमचे काय प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून प्रश्न विचारा, नक्कीच मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे ठिकाणी देईल. ओके, खरं तर मित्रांनो आज मला वेळ नव्हता मिळाला व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून या या ठिकाणी मी लाईव्ह येतो मित्रांनो. अन्यथा मी असं रस्त्याने चालता चालता लाईव्ह सेशन घेतच नसतो. ठीक आहे, परंतु वेळ मिळत नसल्यामुळे अशा प्रकारे या ठिकाणी लाईव्ह घ्यावं लागत आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा वाचून घ्या आणि आले असाल तर सर्वांनी लाईक करायचा आहे, कंपल्सरी लाईक करा सर्वांनी मित्रांनो. अजून बघा तुम्ही या ठिकाणी लाईक एक ला एक सुद्धा लाईक झालेलं नाही आहे, तरी सर्वांनी लाईक करा. आणि लाईक केल्याच्या वरती चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजनांचे महत्त्वाचे व्हिडिओज मी टाकत असतो. आणि जर कुणाला समजा व्हिडिओ समजला नाही किंवा भाषा समजली नाही किंवा मी सांगितलेली माहिती समजली नाही, तर तुम्ही संबंधित व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायची मित्रांनो. एकदम लेखी स्वरूपात टाकलेली आहे आणि स्पष्ट भाषेत टाकलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. ठीक आहे, तर ते बघा. आणि एक वेळ आपलं चॅनल ओपन करा, त्याच्यात मी महत्त्वाचे व्हिडिओज टाकलेले आहेत गव्हर्नमेंट स्कीमचं, सरकारी योजनेचं, ते बघा. आणि काही शॉर्ट्ससुद्धा टाकलेले आहेत मी. ठीक आहे, बघा मित्रांनो, आज मी आलेलो आहे गावामध्ये. खूप मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी मला बघायला मिळत आहेत दसऱ्याच्या निमित्ताने मार्केटमध्ये. आज गर्दीसुद्धा मला कमी दिसत आहे, दसरा असल्यामुळे का बरं गर्दी कमी झाली का माहिती. असो, चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. ओके, सर्वांना पुनश्च एक वेळा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी हा व्हिडिओ मी थांबवतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.